माझं नाव मंदा मारुती भोसले. मी पनवेलमध्ये राहते. मी ह्या वास्तूमध्ये आल्यानंतर नवऱ्याला आजार चालू झाले, त्याच्यामुळे काय मी सगळीकडे ॲसिडिटीची औषधं दिली लोकांनी, डॉक्टर लोकांनी, पण ॲसिडिटी नसताना त्यांना अचानक हातावर मुंग्या मुंग्या यायला लागल्या. मुंग्या आल्यानंतर एक धड त्यांचं असं वाकडं व्हायला लागलं. नंतर मी अर्जंट दवाखान्यात घेऊन गेली. गेल्यानंतर डॉक्टर म्हणाले एमर्जन्सी यांना ऑपरेशनला घ्यावं लागेल. मग आम्ही एमर्जन्सी ऑपरेशनला घेऊन गेलो. हार्टचं ऑपरेशन झाले. एक ऑपरेशन मी पनवेलमध्ये केला, तो फेल गेला. त्याच्यानंतर परत आम्ही 3 ऑपरेशन बॉम्बेला जाऊन केले. डॉक्टर म्हणाले ही केस गेलेली आहे. आपला माणूस जर एवढा मोठा या आजारात गेल्यासारखं डॉक्टर सांगतात, आणि तेव्हा माझी मनस्थिती एवढी ह्याला गेली होती की मला डोळ्यांनी सही करायला सुद्धा दिसत नव्हती. मला शॉक बसला यांचा. म्हणजे डॉक्टर बोलले आता जाणार. आम्ही दोघंच जण होतो. 16 इंच सह्या घेतल्या. म्हटले आता एक केस जाणार ऑपरेशन केल्यावर. तर मी म्हटलं आता आपली कोणच नाही आहे. आरोग्यात माझ्या एवढ्या तक्रारी होत्या की मला डोकं दुखायचं, खूप डोकं दुखायचं. मला ट्यूमर सांगितला ONGCला, पण ट्यूमर नव्हता. मला काही आजार नसताना मला सगळीकडे नेलं तरी माझं डोकं ठिकाण्यावर नव्हतं आणि मी सगळ्यांवर खूप आपटापट करायची भांडी वगैरे. सरळ वास्तू केल्यानंतर माझ्या मिस्टरांना भरपूर काही सुख आलेलं आहे आणि जो काही आजार होता मोठा तोही आम्हाला पूर्णपणे आणि त्यांना बरं वाटलेलं आहे आणि ते कुठलीही गोष्ट आता करू शकतात, कामही करतात आणि कुठल्याही पिशव्या वजनदार घेऊन येऊ शकतात, कारण सरळ वास्तूपासून त्यांना खूपच आनंद भेटलेला आहे. मला दवाखान्यात तर जावं लागतच नाही आहे. मी फक्त जाते केव्हा तरी ताप वगैरे सर्दी झाली तरच मी दवाखान्यात जाते, नाही तर मला कुठल्याही प्रकारचा मोठा आजार दाखवला गेलेला नाही आहे. नाही डॉक्टर सांगत आहेत. सर्व मी रिपोर्ट केले तरी रिपोर्टात मला कुठल्याही प्रमाणाचं काही आलेलं नाही आहे. माझ्यातर्फे चंद्रशेखर गुरुजींना माझा नमस्कार.